मंगळवार दिनांक 12 मार्च रोजी दक्षिण सोलापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा हत्तरसंग येथे दक्षिण सोलापूर बहुजन पत्रकार असोसिएशनचे प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासोलगीकर यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुदादा गायकवाड मित्रपरिवाराच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी पत्रकार गुरुदादा गायकवाड यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना चॉकलेट वाटप करण्यात आले. याप्रसंगी पत्रकार गुरुदादा गायकवाड मित्रपरिवार, प्रशांत गायकवाड, अजय गायकवाड, शरणप्पा गायकवाड, नागनाथ गायकवाड, प्रमोद लोखंडे, श्रीमंत गायकवाड या सर्वांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक बालाजी चव्हाण सर, दिनेश क्षीरसागर, शंकर नळे, ज्ञानेश्वर लिंबोळे व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.